भांडूप मध्ये पालिका प्रशासनाकडून कमी दाबाने पाणी पुरवठा केला हंडा मोर्चा काढण्यात आला भांडूपच्या डोंगराळ तसेच रहिवासी इमारतींमध्ये कमी दाबाने पाणी पुरवठा होत असल्यामुळे नागरिकांना अत्यंत कमी प्रमाणात पाणी मिळते ज्यामुळे नागरिक संतप्त झाले आहेत या संदर्भात उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून एस प्रभागाच्या सहाय्यक आयुक्त अलका ससाने यांना निवेदन देण्यात आले सत्ताधाऱ्यांकडून या प्रश्नासंदर्भात प्रशासनाकडे पाठपुरावा केला जात नाही जा उभाटाकडून पालिकेवर हंडा मोर्चा काढण्यात आला अशी प्रतिक्रिया विभाग प्रमुख रमेश कोरगावकर यांनी दिली आहे या ठिकाणी आपण पाहत भांडूप म्हटल्यानंतर हा दाटेवाटीने वसलेला डोंगराळ भाग आहे भांडूप असो विक्रोळी विधानसभा असो काय मुलून असो या उपनगरामध्ये डोंगराळ भाग आहेत आणि ज्या वेळेला प्रेशर कमी होतं पाणी कपातीचं या ठिकाणी संकट ओढवतं त्यावेळेला मात्र घराघरामध्ये पाणी मिळत नाही आपण पाहत असालच की बऱ्याच ठिकाणी पाण्याच्या अडचणी आहेत बिल्डिंगमध्ये पाणी पुरवठा होत नाही टँकरद्वारे पाणी त्यांना घ्यावं लागतं अशा या समस्यांसाठी प्रशासनाने उपाययोजना केली पाहिजे कारण आम्हाला मे महिन्यामध्ये पंधरा टक्के दहा टक्के वीस टक्के जेवढ्याला पाणी कपात लावाल तेवढ्याला मात्र प्रेशर कमी करू नका घरापर्यंत पाणी पोचलं पाहिजे मुबलक पिण्यासाठी पाणी मिळालं पाहिजे ही आमची या ठिकाणी मागणी सन्मान्य शिवसेना नेते युवासेना नेते आदित्यजी ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही करू शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची धास्त्यता सगळेच घेत आहेत आज बघतो आम्ही नागरिकांसाठी लोकांसाठी लढणारी शिवसेना आज रस्त्यावर उतरून लोकांसाठी काम करते बाळासाहेबांचे विचार होते करन, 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 की ऐंशी टक्के समाजकारण वीस टक्के राजकारण वीस टक्के राजकारण हे फक्त आम्ही निवडणुकीच्या काळापर्यंत करतो एकदा का निवडणूक संपली की हार होऊन दे का जीत होऊन दे आम्ही त्या ठिकाणी शंभर टक्के समाजकारण करतो हे शिवसेनाप्रमुख बाळासाहेबांचे विचार आमच्यामध्ये आहे ह्या मला तर वाटते यावेळेला कचऱ्यावरती टॅक्स लावला आहे थोड्या दिवसाने श्वासोश्वास घेण्यावरती पण लावतील हवेवरती पण लावतील चालण्यावरती पण लावतील असं सरकार हे या ठिकाणी गोरगरीब जनतेला काय न्याय देणार आहे हे या ठिकाणी दिसतं आहे